लय बेकार ऊन पडलंय हो इकडे मुंबईला. रस्त्याला कोणच कुठं काय दिसत नाही, ते एवढं भयंकर ऊन आहे, फक्त गाड्याच. हसा लागलंय कोणतरी, बोला. पण आता काय करणार, अर्धी सुट्टी झाली आज शनिवार, जावं लागतंय घरला. तर घर जवळ आहे म्हणून चालत जातोय, नाहीतर बस नाही तर रिक्षा करावी लागली असती. म्हटलं तुम्हाला दाखवा बघा हे रस्ता मुंबईचा, सायन पनवेल हायवे. वा, अरे बापरे, तुम्हाला कसा काय वेळ भेटला आज? हा, आज सुट्ट्या असेल का? आज दुपारनंतर सोडणार असं काय सांगितलं नव्हतं, पण हाफ डे दिला कारण शनिवार ना, मग काय विषय आहे का? आता उद्या पण निवांत सुट्टी, काल पण सुट्टी झाली, आज हाफ डे, उद्या सुट्टी, परत सोमवारी कामाला जायचंय.
आता मस्त फॉलो हे व्ह्यूज वाढायला लागलेत, कारण मध्ये एक दोन तीन दिवस लाईव्ह जात होतो, एवढं काही व्ह्यूज वाढत नव्हते. हे बघा रस्त्याच्या बाजूला जे ग्रॅनाइट पासून मंदिरं बनवायचं भरपूर वर्षापासून आहे, दिवस पण म्हणता येणार नाही. वेगवेगळ्या डिझाईनचे आपल्याकडं म- हे बनतेत, पण आता मोस्ट ऑफ एवढं जड हे बहुतेक दुकानांमध्येच वापरतात, घरामध्ये एवढं अफोर्डेबल होत नाही किंवा खराब होऊन जातं, हे होत नाही व्यवस्थित. आणि हे तुळस लावण्यासाठी साईजनुसार, आकारानुसार, डिझाईननुसार इथं दिवा ठेवू शकता. आणि खाली पूर्ण मध्ये हे गॅप आहे, तिथनं पाणी जाण्यासाठी पण सोय आहे, दिसतंय का? क्रॉस मारले. तुम्ही किती काहीही ठेवा, झाड लावा किंवा तुळस ठेवा किंवा अजून काही, सगळे व्यवस्थित. काही जण झाडाखाली बसलेत निवांत. बोला अजून कोण आहे लाईव्ह? एक मेसेज तर आपला आपल्याला, आपण आता त्यांचं नाव घेता येत नाही. काय नाव घ्यायचं काय एवढं विशेष नाही, पण बरोबर वाटत नाही ते नाव घेणं, कारण त्यांना आवडलं नाही तर मग उगाच आपण कशाला हे करायचं. आपल्यामुळं कुणाला त्रास नाही झाला पाहिजे बस. आपल्याला किती पण त्रास होतोय काय फरक नाही पडत. हा वा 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 वा, भारी यार. फक्त नऊ जण लाईव्ह आहेत. आता नेहमी या आतल्या बाजून जातोय, पण आज लाईव्ह यायचं होतं आणि तुम्हाला नेमकं दाखवायचं होतं की हे काय चाललंय आपल्या मुंबईत. तेरा जण, एक नंबर. या पटापट जसं आपला अडीच हजार, तीन हजार, पाच हजाराचा टप्पा पूर्ण झालता तसं परत एकदा करायचं आहे, कारण मध्ये भरपूर दिवस गॅप पडला, लाईव्ह नाही, व्हिडिओ नाही. आता आजपासून चालू, आज ना तीन दिवसापूर्वी चालू केलंय, पण तुमचा व्हिडिओला किंवा शॉर्ट्सला एवढा सपोर्ट येत नाही, तर सपोर्ट चालू करा. काल काल सुट्टी होती, पण ज्या ऑफिसमध्ये मी पहिला काम करायचो त्या ठिकाणी गेलतो, तिथे एक गोष्ट मला खरंच खूप आवडली की शेवटलाच की कर भला तर हो भला. आता ते आपल्या वयानं मोठे आहेत, मानाने मोठे आहेत, मनाने मोठे आहेत. खरं त्यांचा हा शब्द मला इतका आवडला की मी माझ्या जे आपले बोलतो ना एक पर्सनल डायरी असते घरामध्ये, त्या डायरीत लिहून ठेवले तारीख, ज्यांनी हा शब्द उच्चारला ते त्यांचं नाव आणि ते शब्द पूर्ण जे आहे ते कर भला तर हो भला. चांगलं करा चांगलं होईल, विषय काय आहे.
आणि जर वाईट कराल तर वाईटच भेटणार आहे. कारण वाईटाचं जे म्हणतात ना, फळ क्षणिक असतंय, आनंद क्षणिक असतोय, तो काही क्षणापुरता मर्यादित. नंतर मग काय आयुष्यभर हे करायचंय. काका मस्तपैकी झाडाखाली बसून सावली घ्या लागलेत. आहे का? प्रत्येकाचं जगणं निराळं आहे हो. पंधरा या पटापट पटापट लावूया. जेवणाची सुट्टी झाली असेल तर पटापट हजेरी लावा. आता तसं बी जेवणा सुट्टी व्हायला किती वाजलेत? आता ऊन आहे म्हणून हे स्मार्ट वॉचच्या लाईट ब्राईटनेस कमी आहे, एवढं दिसत नाही. इकडे प्ले ग्राउंड आहे, इथं पण पोरं आहेत खेळायला. एवढ्या उन्हात सुद्धा पोरं खेळायला आलेत, खरंच भारी वाटतंय. आणि मगाशी पण आमच्या ऑफिस, आता त्याला ऑफिसच म्हणतो कारण ते आता कुठं कामाला आहे काय ते लगेच सांगणं योग्य नाही, कारण अजून बराच टाइम तिथं घालवायचा आहे. जरा थांबा, तुम्हाला सगळं डिटेलमध्ये सांगितलं जाईल. कारण काही गोष्टी गुप्त राहिलेल्या चांगल्या असतात ते थोड्या काळासाठी, नंतर काय मग तुम्हाला सांगायचंच आहे की विषय नाही. काय का दिसतायत पोरं इथनं, है ना? दिसतंय का बघा ते काहीतरी फिरवा लागलेत, भारी वाटतंय. आणि तिथंच एक आमच्या ऑफिस समोर गार्डन आहे मोठं, तिथं गेलतो तर एक चार पाच चिल्ली पिल्ले असतील एक दहा बारा वर्षाची, त्यांच्या मायचं त्यांच्या डबडं मोबाईल घेऊन शूटिंग करायला लागले. अरे वय खेळायचंय बागडायचंय, सॉरी चुकून चुकीचा शब्द येत होता, पण ह्या वयात तुम्ही मोबाईल घेऊन टाइमपास करणार, रील बनवणार, ढिंच्याक ढिंच्याक ठुमका लगा, अरे ह्याच्यात काय अर्थ आहे का? ते ठुमका लगा कधी करायचंय? सर्व्हिस झाली निवांत, म्हातारा होऊन आलंय, साठी पार झाली, पासष्टला निवांत ठुमका बिमका काय असेल ते सगळं तेव्हा पार करायचं. हा आनंद घ्यायचा की आनंद घ्यायच्या टायमाला आनंद घ्यायचा तसा नाही, पण प्रत्येक वेळी जर नुसतं फालतूपणा आणि बिनकाम म्हणजे मजा नाही. काम पण पाहिजे, कारण आपलं भविष्य त्याच्यावरच आहे. तुम्हाला सांग बोलतोय कारण काय माहिती आहे का, कुठल्या परिस्थितीनं आज आम्ही इथं आहे, एवढी काय परिस्थिती, आपली परिस्थिती खाऊन पिऊन सुखी आहे आपण, विषय नाही. पण काय माहिती आहे का, त्रास सगळ्यांना आहे, स्ट्रगल सगळ्यांना आहे, विषय. क्रिकेट झोन हा एक सारे कमेंट पण आले यार क्रिकेट झोन की. हा कालच कुठली तरी कमेंट, पण काय होते माहिती आहे का, कामामुळं आणि इकडच्या तिकडच्या ह्याच्यामुळं ते दोन दिवसात चार दिवसात ओपन करतोय. बोल ना काय बोलतो, नाव आहे पण आता तू म्हणशील बाबा चुकीचं नाव घेतलं माझं, सोहम नाही, सोहम नाही, क्रिकेट झोन नाव चेंज केलं होतं बहुतेक काहीतरी, बरोबर आहे का? हा सोहम, बरोबर बोललो बा भावा, पहिल्यांदाच ओळखलं तुला. आज जवळजवळ दोन ते तीन महिन्यानंतर तू बोलतोय आणि मी पण मध्ये युट्यूबला नव्हतोच. असं तू एखादा व्हिडिओ केला की नाही नाही सगळं इकडं तिकडं बिझीच. बरोबर. हा भाई काय करतोय? बरं चाललोय बा, घरी चाललोय. आज सुट्टी झाली, हाफ डे होता. सायन पनवेल हायवे. आता ही रस्त्यावरची गर्दी काहीच नाही. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. एम एच बारा यू एन छत्तीस बासष्ट. बऱ्याच जणांना मराठी बोलायचं आता ह्याच्यावरून सुद्धा तुम्ही म्हणता टॉपिक फिरवू नको. मराठीमध्ये आकडेमोड काय आहे ना ते कळत नाही. मी कोणाला तरी विचारलं होतं सतराशे अठरा, हां सतराशे नाही नाही सतराशे अठ्ठ्याहत्तर म्हणजे किती, पण ते उत्तर त्या व्यक्तीला देता आलं नव्हतं. आता ते व्यक्ती कोण आहे ज्यांनी पहिली कमेंट केली ते मला नाव तर दिसणार नाही, काय नाही. आज चालत अरे बाबा ते पहिलं जिथं कामाला होतं ना ते काम आता मी तिथं जात नाही, ते काम सोडले. कारण आता मी दुसरीकडे एका चांगल्या ठिकाणी कामाला आहे. ते पण चांगलाचा विषय नाही, पण थोडा आपला अपडेट झालंय. जसं मोबाईलचं सॉफ्टवेअर अपडेट होतंय तसं आता मी पण अपडेट झालोय बऱ्यापैकी. निवांत आहे, त्यामुळे कामं घर कामापासून जवळच आहे रे, एक दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावर. इथनं जर मी कामाला जायचं म्हटलं ना, आता माझं घर इथनं जास्तीत जास्त एक पाच ते सहा मिनिटाच्या अंतरावर आहे आणि काम इथून पाच ते सहा मिनिटं, एकदम जवळ. अरे मी इंस्टाग्रामला आहे, पण तुला खरं सांगू का, इंस्टाग्राम वगैरे आपण जास्त वापरत नाही, पूर्ण कमी केले सोशल मीडिया. कारण या सोशल मीडियावर एकदा गुंतलेला माणूस का नाही कुठल्याच गोष्टीत लक्ष देऊ शकत. थांब जरा, रस्ता क्रॉस करतोय. हा बोल, I D सांग. अरे I D हीच आहे, माझं जे यूट्यूब चॅनलचं नाव आहे ना तीच I D आहे, Sagar Devkate double zero six four. Somभाई जेवलास का नाही? आता या ठिकाणी या कळंबोली कळंबोलीचा बसस्टॉप पुढं आला. अरे हा आहे कामोठे गावचा बसस्टॉप. तिथं आमच्या गावाला बिवाला जाणाऱ्या गाड्या सगळ्या ट्रॅव्हल बिवल इथं लागतात. ठाण्यावरून येणाऱ्या गाड्या गेली, सरकारी मंडळ, बिनपगारी फुल अधिकारी, टोईंगवाले. हा भाई काय करतोय बाकी विषय तुझा?
संध्याकाळी इथं रस्त्याला ना एवढ्या गाड्या असते, जसं याचा ट्रान्सपोर्टवाल्या म्हणा किंवा अजून पाच जण पंधरामध्ये पाच गेले, चांगली गोष्ट आहे. कारण काय माहिती आहे का, दुपारची वेळी एवढी नसतंच कोण, कारण जेवण झालं की काम आणि काम झालं की जेवण. पण आज शनिवार बघायचं म्हणलं तर बऱ्याच सरकारी जण माणसांना नोकरी आहेत, प्रायव्हेटवाल्या नाही. आता मी काय सरकारी नाही बरं का, हाफडे मला सोडलंय, सरकारी नाही प्रायव्हेटमध्येच आहे. सरकारीचा विषय लय लांब आहे आणि लागलो तर लागलो नशिबाने, पण थांबायचं नाही, कारण थांबला तो संपला. मग बाकी बोला, कुणा कुणा जेवण झालं? व्हॉट्सअपला मेसेज यायला लागलेत. हे बघा, थ्री व्हीलर गाडी म्हणजे हँडिकॅपसाठी असते. बोला, सहा जणांपैकी कोणतरी एकाने तरी मेसेज करा राव, काय आहे? एवढे आता लाईव्ह आहात तुम्ही, नुसतं बघताय, बोला तरी काहीतरी. हे बघा हे. नाही रे, आता घरी जाऊन जेवणार, हाफ डे दिला ना. डबा नेला होता, सांगितलं होतं की फुल डे होणार आहे, पण सकाळी दहा ते दुपारी एक पर्यंत तीन तासात काम झालं, विषय घरी. आता तिथं एवढ्या गरमीचं जेवणार काय, म्हटलं चला घरी जाऊ आता. घरी जाऊन मस्तपैकी निवांत थोडा फ्रेश होणार. का सर्दी झाली काय, आंघोळ करायची होती पण सर्दीमुळे काय नाही. स्वयं तो सोडून बाकीचे काय फक्त यार बघतच बसलेत, काय बोलत नाहीत, काय नाही. काय झालं असेल त्यांना, नीट नीट चालत नसेल का, बोलायचं नसेल का, आपलं यूट्यूब चॅनल त्यांना आवडत नसेल. चार. हा कामोठे ब्रिज. सात जण आले, एक नंबर. या पटापट लाईव्ह या यार, रस्ता क्रॉस करतोय जरा थांबा. लाल परी गेली आपली.
काय काय हा इथनं पुण्यावरनं गाड्या बिड्या येणार का नाही, या रोडनं जाणार सरळ मुंबईत. हा मुंबई रोड जातोय सरळ खाली, मग खारघर, मग बेलापूर, मग शिवूड, असं करत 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 पाक वाशी, गोवंडे बिवंडे सगळं तिकडं झालं तिथे. पण हा मेन रोड आहे इथनं. आणि इथे रिक्षा भेटते शेअरिंगवाली. सांगलीमध्ये कुठलं गाव? माझं गाव डफळापूर, तालुका जत, जिल्हा सांगली. आपलं लखाबाईचं देऊळ तुला माहीत असेल खलाटीतलं, ते माझं गाव आहे. काय एवढं गरम होतंय, बाहेर पडावं असं वाटत नाही, एवढा वैताग येतोय. ऑफिसमध्ये बसावंसं वाटत होतं, पण काय ऑफिस बंद करून जाणार नाही आपण, काय त्याचा गोट्या खेळत बसणार का? मग चला म्हटलं जाऊ घरला, जेवून झोपता येईल आरामात. हे काय एका लाईनीमध्ये चार चार पाच पाच सहा सहा कपड्याची दुकानं, कसे धंदा चालणार? इंस्टाग्राम घ्यायचं, एका लाईनीमध्ये जवळजवळ आठ दुकानं आहेत कपड्याची वन साईडला. हे काय होतंय माहिती आहे का, इंस्टाग्रामवर थोडा रील बनवायची ढिंच्याक ढिंच्याक, जरा फेमस झालं की मध्ये फॉलोवर यायला लागले की एखादं कपड्याचं दुकान नाही तर केकचं दुकान काढायचं, मग चालेल ना की बंद करायचं. हे थर्ड क्लास झालंय बरं का आता सध्या. व्यवसाय करायचा नाही असं नाही, व्यवसायात गेलं पाहिजे, पण व्यवसाय कुठला करायचा? आता इथं गॅरेज आहे, त्यांना तोटा नाही कधीच, ओनली प्रॉफिट. किती यांच्या आजूबाजूला असू देत, यांचं प्रॉफिट कधीच सुटत नाही आणि यांचं काम कधी थांबत नाही. किती एकसारखं असू दे, काही फरक पडत नाही. अशी कामं करायची. मग नुसतं इंस्टा आपले जेवढे रील स्टार आहेत किंवा यूट्यूबर आहेत का नाही, यूट्यूबर नाही, यूट्यूबरचा नाद नाही करायचा, कारण त्यांचे हॉटेल आहेत, मोठे मोठे प्लाझा आहेत, मोस्ट ऑफ मोठ्या यूट्यूबवाल्यांचे. पण हे जे छोटे मोठे आहेत ना, हे रील स्टार वगैरे, खरं सांगतो यूट्यूबरचा ह्याच्यात घेऊच नका, कारण हे इंस्टाग्रामवर फेमस झालेले जे पोरं आहेत, या लोकांनी केक आणि कपड्याच्या दुकानात एवढा इन्व्हेस्टमेंट केली ना, त्या सनी जाधवांची कॉपी करायला लागले सगळे. अरे पण त्यांचं आउटलेट वेगळं आहे, त्यांचं इन्व्हेस्टमेंट वेगळे आहे, त्यांचं क्षमता आहे तेवढी, नुकसान झालं तरी चालेल, ते हे करू शकतात, भरपाई करू शकतात त्याची. पण आपली एवढी क्वालिटी आहे का, क्वांटिटी आहे का? नाही. आपण कमवतो दहा रुपये आणि घालवतो पंधरा रुपये, हे अर्थ नाही.
आपण दहा रुपये कमवतोय ना, सात रुपये खर्च करायचे आणि तीन रुपये बचत ठेवायची. हा फॉर्म्युला आपला असला पाहिजे. नाही त्याच्या कमवायचे दहा रुपये, घालवायचे पंधरा रुपये, कर्ज काढायचं वीस रुपये, फेडायचे पन्नास रुपये. चाला जिंदगी बरबाद. हा मग बरोबर आहे ना सोम? थोडं मॅनेजमेंट पाहिजे रे. मॅनेजमेंट असल्याशिवाय काय नाही होत. भले शून्यातनं सुरुवात करा, काहीही फरक पडत नाही, काही फरक पडत नाही. आता आम्ही शून्यातनं कमीत कमी आता आकडा असं काय सांगू शकत नाही, पण दहा आणि सहाच्या मध्ये प्रॉपर दहा पण नाही, पण होणार एक दिवस परफेक्ट. फक्त काम करत राहायचं आपलं. भाई तुझं काय चाललंय बाकी? आता हे बघ, जास्त बोलत नाही. आता हे मोनोवेट आहे, जसं झुडिओ आला किंवा अलिबाबा आला तसंच हे पण आहे. एकदम रिजनेबल याच्यामध्ये कपडे भेटतात. पण ह्यांनी एक मार्केट केलं, ह्यांच्या आजूबाजूला कुठं कुठंच इथं समोर पण नाही एवढी शॉप आहे, कपड्याचं दुकान नाही, ह्या साईडला पण कपड्याचं दुकान नाही. इकडं हॉटेल आहेत, हॉटेल आहेत, हार्डवेअर आहे, स्टेशनरी आहे, पण एकच कपड्याचं दुकान आहे, ते पण एक्सपेन्सिव्ह. पण इथं जावा, फुल प्रोफेशनल कपडे भेटतील एकदम स्वस्तात. बरं चला मंडळी, बाय बाय. आता एक व्हॉट्सअपला मेसेज आला, आपल्या पाहुण्यांनी जेवायला बोलवलंय. आता जायचं का नको विचार करतोय. जायचं झालं तर स्टेशनला जावं लागतं, नाही इथं बस पकडावं लागतं. काय करू? पण खरंच बोलवलंय का तर नुसतं या म्हणते ते समजत नाही. कारण मेसेज तर टाकला जेवायला, मग मी पण म्हटलं मी जेवायचा बाकी, जेवायला येऊ, या म्हणते. काय करू? बरं चला बघू, येऊ दे त्यांना, आम्ही जातो आमच्या घरला. Bye bye.